Hello.
Hello.
समू, कुठं आहे समू?
का कॉल केलास मला?
का कॉल केलाय म्हणजे?
का कॉल केलाय म्हणजे? काय
काय
तुला माहिती आहे ना आपल्यातलं
चाललंय
चाललं यार
सगळं
तुझं?
तुझं?
संपलंय.
तर डायरेक्टली तू कसं ठरवू शकते का आपल्यातलं सगळं संपलं आहे बा म्हणून?
हे बघ, माझं लग्न ठरलंय.
तर हे कोण ठरवलं? तूच ठरवलं ना आपलं जुडाचं ते आणि लग्नाचं बिन हे तूच ठरवलं असन.
हे बघ, माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलंय, मला कॉल करणं बंद कर.
अरे तू तू तुझ्या लाईफ म्हणून मला एका खट्याला तू एवढं कसं बाहेर डायरेक्ट करू शकते यार? तुला कळते का का तू का करत आहे?
करू शकते मी तुला सांगितलेलं. कितींदा मी तुला वॉर्निंग दिली, जॉब कर, जरा पैसे कमव. का नाही ऐकलंस माझं?
अरे मी करत आहे ना यार, तुला का मी कुठे नाही म्हणलो का नाही करत? मी करत हाव ना यार, करतो ना.
पण तू सिरियस नाहीयेस त्या
अरे प्लीज यार.
प्लीज यार.
बाबतीत.
अरे प्लीज यार, मला ना मला काहीच कळत नाही यार. मला फक्त शेवटची एक तू संधी दे खरंच यार, मला काहीच कळत नाही, फक्त एकच प्लीज. अरे मी सिद्ध
खूप वेळ झालाय,
सिद्ध करून दाखवेल यार.
करून दाखवील ना यार.
खूप वेळ झालाय.
अरे लेट नाही यार, तू समोरचं नको बोलून यार.
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंगच्या व्हिडिओवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला
समज वेळ गेली आहे, माझं लग्न ठरलंय. प्लीज माझी लाईफ
अरे यार, तू मला
लाईक करा
मला
डिस्ट्रॉय नको करूस प्लीज.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
विसरू शकते का मला? तू मला विसरू शकते का मला? अरे तू मला फक्त
प्लीज मला
अरे नको एवढं सांग, तुम्हाला विसरू.
एवढं सांग, विसरू शक.
इमोशनली पटवायचा प्रयत्न करू नकोस. माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा प्लीज.
अरे मी तुला कसा विसरू शकतो यार? हां, मी कसं कसं तुला सांगू, मी कसा विसरू शकेन यार? म्हणजे तुझ्या वडिलांनी पोरगा पाहून ठेवला म्हणजे तू हो म्हणली, मजा मजा तू विचार केलास का? हॅलो, कसं विसरू शकेन यार? तू फक्त माझा विचार केलीस का? अरे तू जराशी तरी समजून घे ना यार. मी सिरियस जर नसतो तर मी तुझ्या मागं कायले यार कॉल असा करत राहिलो असतो?
तू जॉबच्या
अरे यार,
तुला माहिती आहे गेले
बाबतीत सिरियस
तू प्रत्येक
किती?
नव्हतास.
गोष्टी समजून घेत जा ना. अरे मी सेटलमेंट नसतो पण मी काहीतरी केलं असतं ना यार. मी काही तुला तर असं असं तर काही उपाशी म्हणजे तर मी काही ठेवलंच नसतं ना. माझ्याकडे काही एका कट्ट्यानं हे होणार का? मी काहीतरी केलं असतं ना यार. तुला जर एवढाच होता पैसेवाला पाहायचं तर म्हणजे माझ्यावर काय अशी विश्वास ठेवलीस तू?
मग काय
पैशाचा प्रश्न
काय जरासं विचार करायला
विचार केला तुझे?
नाही आहे, पैशाचा प्रश्न नाहीये, तू समजत नाहीयेस.
लागते यार.
आपण का भांडतोय मुळात? माझं लग्न ठरलंय, नको कॉल करूस मला, समजून घे आणि विसर प्लीज.
एवढं सोपं आहे विसरण्यासारखं?
बाय. तू विसरायचा प्रयत्न कर, काहीही कर, माझ्या
नाही, फोन नाही ठेवायचा.
म्हणजे तू आता मला फोन नाही करत?
लाईफमध्ये परत येऊ नकोस.
नाही ठेवणार आहे.
बाय.
मी हॅलो.
बाय. प्लीज विसरायचा प्रयत्न कर.
प्लीज यार. समू, ऐक माझं, फोन नको ठेवू यार.
हे बघ.
प्लीज ऐक, तू मला फक्त एका माझ्या प्रश्नाचं तू मला उत्तर दे हा, प्लीज.
बोल.
तू हॅपी राहशील का त्या मुलाबरोबर?
तू मला असे प्रश्न विचारू नकोस, ठेव फोन. तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे आपलं फ्युचर नाहीये.
नाही, तू मला तू खरंच सांग. का का नाही? अरे तू तू सगळंच तूच कशी ठरवू शकते यार? तू माझ्याकडून मला बी विचार ना.
पण जेव्हा मी तुला सांगितलेलं तेव्हा तू का नाही ऐकलंस माझं?
अरे मला बी ठरवू दे यार.
तेव्हा जॉबच्या बाबतीत का सिरियस नाही झाला?
अरे यार, खरंच यार, मधले माझ्यापासून बहुत चूक झाल्या पण झाली आहे यार.
चूक झाली आहे, ती चूक सुधारण्यासाठी वेळ निघून गेली आहे.
फक्त सॉरी एक वन, प्लीज इकडे ऐक.
प्लीज फोन ठेव, 2 दिवसावर माझं लग्न आलंय. लोक, माझं लग्न नाही तोडायचंय मला. प्लीज फोन ठेव.
हे यार, मी नाही तुला नाही विसरू शकत यार. प्लीज तू अशी नको करू यार. तुला माहीत आहे ना यार, मी तुला नाही विसरू शकत.
तू विसरण्याचा प्रयत्न कर, तू काहीही कर, बट आता फोन ठेव.
अरे तू कशी बया, मी कसं विसरू यार?
मला नाही बोलायचंय, मला नाही बोलायचंय तुझ्यासोबत, कळतंय का तुला?
अरे मी वेड्यासारखा फिरतो रे इकडे तिकडे. खरंच यार, तुझ्या वेडा झालो यार.
Bye, please bye, please bye. मलाही त्रास देतोयस तू. Please bye.
अरे त्रास? अरे तू कशी बोलताय यार, मी पुरा वेडा झालो यार.
बाय.
अरे एक मिनिट यार, प्लीज यार, फक्त एकच गोष्ट आहे.
Bye.
अरे मी नाही राहू शकत रे तुझ्या बिना मी.
तू मला त्रास देतोयस, बाय.
नवीन जर आले असेल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस करा
प्लीज एक मिनिट ऐक ना यार.
नाही ऐकायचंय
हॅलो.
आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि
मला काही. Please bye.
समू, प्लीज ऐक ना यार.
जास्तीत जास्त कमेंट करा आणि
Bye.
Hello.
जास्तीत जास्त शेअर.